नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पी सी I अर्थात फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाकडून सर्व फार्मसिस्टसाठी एक महत्त्वाची सूचना, एक नोटीस आलेली आहे. तर काय आहे पाहूया आपण. लक्षात ठेवा, DIGI_PHARMed नावाचं पी सी आयचं जे पोर्टल आहे, सेंट्रल रजिस्ट्रेशन, तिथं आपल्याला प्रोफाईल क्रिएट करायचा होता ॲज अ फार्मसिस्ट म्हणून. ॲक्च्युली ते विद्यार्थ्यांसाठी, pharmacy teacher, industry person, as a pharmacist म्हणून जे वर्किंग करतायत सर्वांसाठी जी DIGI_PHARMedवरती प्रोफाईल बनवायचा होता. पण या ठिकाणी काय झालेलं आहे, असे अनेक फार्मसिस्ट आहेत की त्यांचं एक सोडून आणखीन जास्त दोन दोन प्रोफाईल क्रिएट झालेले आहेत, जास्त मल्टिपल प्रोफाईल आहेत. त्याशिवाय बऱ्याच जणांचं असं आढळून आलेलं आहे की त्यांनी दिलेला मोबाईल नंबर, त्यांनी दिलेला ईमेल I D, ही सगळी चुकीची इन्फॉर्मेशन बऱ्याच जणांनी भरलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, त्यांनी पी सी आयच्या वेबसाईटवरती एक पी डी एफ दिलेली आहे. ती पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करेल. त्यामध्ये त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत की अनेक जणांचे डबल प्रोफाईल आहेत, डुप्लिकेट I D आहेत, त्यांची ती लिस्ट दिलेली आहे. मग आता पी सी आयचं म्हणणं काय आहे, आयदर ते सर्व दोन्ही डबल प्रोफाईल आहेत ते डिलीट डिलीट करतील किंवा त्यातला एखादा प्रोफाईल ॲक्टिव्ह ठेवतील. हे डिपेंड आहे, तुम्हाला लॉग इन करूनच चेक करावं लागेल की तुमचं लॉग इन होतं आहे का. ठीक आहे. अनेक जणांनी चुकीची माहिती भरलेली आहे, एकाच सेम आधार कार्डचे दोन दोन रजिस्ट्रेशन दिसत आहेत. त्याशिवाय एका डिटेलवरती बरेच त्यांनी चुकीची माहिती देखील दिलेली आहे. तर त्या सगळ्या गोष्टींची दुरुस्ती तुम्हाला करायची आहे. ठीक आहे. तुम्ही एक काम करा, ती जी लिस्ट मी पाठवत आहे त्यामध्ये जर तुमचं नाव असेल, मोस्टली जे अकॅडमिक पर्सन आहेत त्यांच्या बाबतीत हे घडलेलं आहे. एक कॉलेज त्यांनी ज्यावेळेस सोडून दुसऱ्या कॉलेजला जॉईन केलं, अशा वेळेस त्यांनी पुन्हा नवीन प्रोफाईल क्रिएट केलेलं आहे. तर जर समजा तुमचे डुप्लिकेट I डीमधून दोन्हीही जर ते पी सी आयने इनॅक्टिवेट केलं असेल तर तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल, नवीन प्रोफाईल बनवावं लागेल, किंवा जे दोन प्रोफाईल आहेत त्यातला कुठला एक प्रोफाईल लॉग इन होतो आहे का ही पहिली गोष्ट चेक करा. सर्व फार्मसीसाठी ही महत्त्वाची सूचना आहे. त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर एक तुम्हाला त्यापैकी कुठला प्रोफाईल ॲक्टिवेट आहे, I D आहे ते चेक करून घ्या. दुसरी गोष्ट, दोन्हीही जर लॉग इन होत नसेल तर नवीन प्रोफाईल बनवा. आता मात्र प्रोफाईल बनवत असताना सर्व डिटेल्स, सर्व माहिती व्यवस्थित लिहा. आणि सर्वांच्या बाबतीत एक गोष्ट होत असते, ती म्हणजे काय असतं, हे सगळे पासवर्ड आणि I D आपल्या लक्षात राहत नसतात. तर अशा वेळी तुमच्या पर्सनल डायरीमध्ये किंवा या ठिकाणी तुमच्या ईमेल I I डीवरती स्वतःलाच ईमेल पाठवून ह्या सगळ्या डिटेल्स ठेवा, कारण ओ टी पी रिसेट करायला वेबसाईटचा खूप इश्यू आहे, बऱ्याचदा प्रॉब्लेम होतात. ठीक आहे. तर पहिली गोष्ट, डुप्लिकेट I D तुमचा असेल, त्या लिस्टमध्ये नाव असेल तर कुठला I D activate आहे बघून घ्या. जो इनॅक्टिवेट आहे तो लॉग इन होणार नाही, जो ॲक्टिव्ह आहे तो लॉग इन होईल. तिथे जर काही इन्फॉर्मेशन भरायची राहिली असेल तर ती भरून घ्या. दोन्हीही ॲक्टिव्ह नसतील तर नवीन रजिस्ट्रेशन करा. शिवाय जे स्टुडंट्स आहेत किंवा असे अनेक फार्मसिस्ट आहेत की त्यांनी अजून पी सी आयच्या सेंट्रल वेबसाईटवरती DIGI_PHARMedवरती रजिस्ट्रेशन केलेलं नाही, तर ते रजिस्ट्रेशन तुम्ही करून घ्या, तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे स्टुडंटसाठी देखील. ठीक आहे. तर ही महत्त्वाची माहिती होती. ही माहिती जे कोणी फार्मसिस्ट आहेत त्या सर्वांसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you.